ही गोष्ट आहे आमच्या गावच्या सरपंच काकूंची. काकांना बँकेत जेमतेम पगाराची नोकरी, काकूंची पिठाची गिरणी आणि 3-4 एकर शेती कष्टाने करत होते. 5 वर्षापूर्वी सगळं व्यवस्थित सुरू होतं. 3 अपत्य, मुलगी BHMS करते, मोठा मुलगा BE करून MPSCची तयारी करत होता आणि लहान मुलगा ग्रॅज्युएशन करत होता. अचानक गावातल्या पुढाऱ्यांनी निवडणुकीला उभं राहण्यासाठी सांगितलं. मोठेपणा दिला, फायदे सांगितले. त्या पुढाऱ्यांची घरची परिस्थिती खूप चांगली, भरमसाठ शेती, वेल सेटल मुलं, कोटींचे पॅकेज. अशा लोकांनी मान दिला आणि काका तयार झाले. बघता बघता सरपंच पदासाठी निवडणूक आली. खर्च केला. काकू धरून तिघांमध्ये सरपंच पद वाट्याला आलं. मग काकांनी लहान मुलाला छोटंसं किराणा दुकान काढून दिलं. पण मोठ्या मुलाचं राजकारण आणि मोठेपणामध्ये दुर्लक्ष झालं. काकूंना थोड्याफार तब्येतीचा त्रास सुरू झाला होता आणि मुलीच्या लग्नाची तयारी. मुलीचं लग्न जमलं. साखरपुड्याला 5-6 लाख खर्च केला आणि लग्नासाठी 15 लाखाचं कर्ज. सगळं व्यवस्थित सुरू होतं आणि अचानक काकूंची तब्येत खालावली. पुण्याला ॲडमिट केलं तर समजलं कॅन्सर आहे. नुकतंच लग्न झालेली मुलगी आणि 2 सेटल्ड नसलेली मुलं. 34 लाख खर्च आला. पैसे कोठून आणावे हा प्रश्न. ऑलरेडी 15 लाखाचं कर्ज. ज्या लोकांनी निवडणुकीसाठी उभं केलं त्यांनीच मदत करायला नकार दिला. काकू गेल्या. मोठेपणा, मान, प्रतिष्ठा सगळं पैसे होते तेव्हा होतं. आता साथ देणारे कोणीच नाहीत. समोर खूप प्रश्न आणि एकटेपणा. माणसाकडे पैसे असेल तर सगळेच असतात, नसेल तर कोणीच नसतं. फायनान्शियल मॅनेजमेंट समजणं महत्त्वाचं का, ह्याचं हे एक उदाहरण आहे.